आहे तुमच्या शाळेचं आणि त्यानंतर त्याच्या पुढे ॲड्रेस टाकायचा आहे. नाव टाकून डॅश करून ॲड्रेस टाका, शाळेचा ॲड्रेस कुठे आहे ते. त्यानंतर बोर्ड टाका. बोर्ड तुमचं कुठलं होतं? तर आपलं सगळ्यांचं महाराष्ट्र बोर्ड आहे. काही जणांचं वेगळं कोणतं बोर्ड असेल तर ते बोर्ड टाका. महाराष्ट्र बोर्ड टाकतो आणि त्याच्या पुढे तुमचं कुठलं जिल्ह्यातलं बोर्ड आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर year of passing, year of पासिंगमध्ये आत्ता 2025च येणार आहे. त्यानंतर टोटल मार्क्स तुम्हाला किती पडलेले आहेत ते, सॉरी, टोटल मार्क्स टाकायचे कितीपैकी आणि मार्क्स ऑब्टेनमध्ये किती पडले ते इथे टाकायचे आणि पर्सेंटेज ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेट होतील. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. शेवटची स्टेप येते त्या म्हणजे डॉक्युमेंट अपलोडिंगची. त्यामध्ये पासपोर्ट साईज फोटो, अशा पद्धतीचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. एक एक डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगतो. सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते JPG फॉर्मॅटमध्ये किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये इमेज जे आहे ते अपलोड करायचे 200 केबीच्या आतमध्ये. 200 केबीच्या आतमध्येच तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. 200 केबीच्या आतमध्ये डॉक्युमेंटची जी लिंक आहे करायची, 200 केबीच्या आतमध्ये तुम्ही हे फोटो तयार करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर आता इथे यायचे पासपोर्ट साईज फोटो, चूज फाईलवरती क्लिक करायचा, फोटो अपलोड करायचा, अपलोड इमेज पर्यायावरती क्लिक करायचा. हा फोटो इथे तुम्हाला अपलोड झालेला दिसणार आहे. त्यानंतर सिग्नेचर आपल्याला अपलोड करायची आहे. सिग्नेचर चूज फाईलवरती क्लिक करा, जे काही सिग्नेचर आहे ते अपलोड करा. त्यानंतर जे काही आधार कार्ड आहे स्टुडंटचं, कॅन्डिडेटचं, ते सुद्धा तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे 200 केबीच्या आतमध्ये. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे, अपलोड करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचं आहे. जर अनाथ असाल तर काही गरज नाही, पण बाकीच्यांना सर्वांना कास्ट सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. अनाथ असाल तर लागणार नाही, पण सगळ्यांना बाकीच्यांना लागणार आहे. त्यानंतर SSC marksheet जे ते डाउनलोड करून तुम्ही आत्ता जे रिझल्ट पाहिला ज्या वेबसाईटवर, तिथून तुम्ही डाउनलोड करून इथे अपलोड करू शकता. 11th board, 11th bonafide certificate, इथं 11thला ॲडमिशन घेतलेलं ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर 11th ॲडमिशनची रिसिप्ट पावती असते ती टाकायची आणि डोमासाईल सर्टिफिकेट. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे एक एक पद्धतीने अपलोड करायचे आहेत. ॲडमिशन घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्यानंतर फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आपला फॉर्म इथे कंप्लीट झालेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व फॉर्म दिसेल, उजव्या साईडला फोटो दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, सगळी माहिती भरलेली तुम्ही इथे चेक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रिंट काढून घ्यायची. आपलं काम झालेलं आहे. आपला संपूर्ण फॉर्म इथे फिलअप झालेला आहे. अशा पद्धतीने हा तुम्हाला.